नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिले वर्तमानपत्र कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, दी बेंगॉल गॅझेट हे भारतातील पहिले वर्तमानपत्र आहे आणि हे वर्तमानपत्र मित्रांनो जेम्स हिक यांनी सुरू केले होते. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली टपाल कचेरी कोठे सुरू झाली होती? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, कोलकातामध्ये 1727मध्ये भारतातील पहिली टपाल कचेरी सुरू झाली होती. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिली वाफेवर चालणारी रेल्वे केव्हा सुरू झाली होती? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, 16 एप्रिल 1853मध्ये मुंबई बोरीबंदर ते ठाणे या मार्गावर भारतातील पहिली वाफेवर चालणारी रेल्वे सुरू झाली होती. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे केव्हा सुरू झाली होती? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, 1925मध्ये मुंबई ते कुर्ला या मार्गावर भारतातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे सुरू झाली होती. पुढचा प्रश्न, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिली भुयारी रेल्वे कोणती आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, मेट्रो रेल्वे ही कोलकातामध्ये सुरू झालेली होती. मेट्रो रेल्वे ही पहिली भुयारी रेल्वे आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिली दुमजली रेल्वे कोणती आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, सिंहगड रेल्वे ही भारतातील पहिली दुमजली रेल्वे आहे. पुढचा प्रश्न, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिला मूकपट कोणता आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, राजा हरिश्चंद्र. राजा हरिश्चंद्र हा पहिला मूकपट आहे आणि हा मित्रांनो 1913मध्ये काढला होता. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला बोलपट कोणता आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, आलमआरा हा भारतातील पहिला बोलपट आहे आणि हा 1931मध्ये काढलेला आहे. पुढचा प्रश्न, 9 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिला मराठी बोलपट कोणता आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, अयोध्येचा राजा हा 1932मध्ये काढलेला आहे. भारतातील पहिला मराठी बोलपट, तर उत्तर आहे अयोध्येचा राजा. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, दिल्ली दूरदर्शन केंद्र हे भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र आहे आणि याची सुरुवात मित्रांनो 1959मध्ये झाली होती. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, मुंबई हे भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र आहे आणि याची सुरुवात मित्रांनो 1927मध्ये करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न 12 नंबर, भारतातील पहिले विद्यापीठ कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, कोलकाता विद्यापीठ हे भारतातील पहिले विद्यापीठ आहे आणि हे मित्रांनो 1857मध्ये सुरू झालेले आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला अणुस्फोट कोठे करण्यात आला होता? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, राजस्थानमधील पोखरण या ठिकाणी 18 मे 1974 रोजी भारतातील पहिला अणुस्फोट करण्यात आला होता. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले क्षेपणास्त्र कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, पृथ्वी. पृथ्वी हे भारतातील पहिले क्षेपणास्त्र तयार करण्यात आले होते. पुढचा प्रश्न 16वा प्रश्न आहे, भारताचे पहिले लढाऊ विमान कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, नॅट. नॅट हे भारताचे पहिले लढाऊ विमान आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिली अणुभट्टी कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, तारापूरमधील अप्सरा येथे भारतातील पहिली अणुभट्टी आहे आणि 1956 साली तयार करण्यात आली होती मित्रांनो. पुढचा प्रश्न, भारतातील आधुनिक पोलाद कारखाना कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, पश्चिम बंगालमधील कुल्टी येथे भारतातील आधुनिक पोलाद कारखाना आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिली कापड गिरणी कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, मुंबई या ठिकाणी भारतातील पहिली कापड गिरणी आहे. पुढचा प्रश्न 20 नंबर, भारतातील पहिली ताग गिरणी कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, कोलकातामध्ये भारतातील पहिली ताग गिरणी आहे आणि याची सुरुवात मित्रांनो 1855मध्ये झाली होती. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला सिमेंट कारखाना कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, चेन्नईमध्ये भारतातील पहिला सिमेंट कारखाना आहे आणि याची सुरुवात मित्रांनो 1904मध्ये सुरू करण्यात आला होता. 1904. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले जलविद्युत केंद्र कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, दार्जिलिंगमध्ये भारतातील पहिले जलविद्युत केंद्र आहे आणि याची सुरुवात 1898मध्ये साली सुरू हे झाले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले 5 स्टार हॉटेल कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, ताज हॉटेल. ताज हॉटेल हे भारतातील पहिले 5 स्टार हॉटेल आहे आणि हे मित्रांनो 1903मध्ये सुरू झाले आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न, भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, उत्तरांचलमधील जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान आहे. भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान जिम कार्बेट उत्तरांचलमध्ये आहे आणि हे मित्रांनो 1935 साली सुरू करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिला सरकारी साखर कारखाना कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात प्रवरानगर येथे आहे आणि याची निर्मिती मित्रांनो 1950 साली झाली आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले 100% साक्षर शहर कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, केरळ राज्यातील कोट्टायम हे शहर भारतातील पहिले 100% साक्षर शहर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली आण्विक पाणबुडी कोणती आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, INS चक्र. INS चक्र ही पहिली आण्विक पाणबुडी आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न, भारतातील पहिले मुक्त विद्यापीठ कोठे आहे आणि त्याची स्थापना कधी झाली आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, आंध्र प्रदेशात हैदराबाद येथे भारतातील पहिले मुक्त विद्यापीठ आहे आणि याची स्थापना मित्रांनो 1982मध्ये झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राष्ट्रसभेचे पहिले अधिवेशन कोठे भरले होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, 28 डिसेंबर 1885 साली मुंबईमध्ये भरले होते, गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेमध्ये. भारतीय राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन 28 डिसेंबर 1885मध्ये 1885 साली मुंबईमध्ये भरले होते आणि गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत हे भरले होते मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो, आजच्या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न, भारतातील पहिली जनगणना केव्हा करण्यात आली होती? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, 1872मध्ये व्हॉइसरॉय लॉर्ड मेयो यांच्या नेतृत्वाखाली भारतातील पहिली जनगणना करण्यात आली होती 1872मध्ये. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.